अमरावती इथं संत गाडगेबाबा विद्यापीठाचा रौप्य महोत्सवी समारंभ उत्साही वातावरणात संपन्न झाला. या निमित्तानं झालेल्या राष्ट्रीय परिषदेमध्ये वनस्पतीशास्त्र विभागात पूर्वी आणि सध्याच्या कालखंडात झालेले वनस्पती सृष्टीतील बदल या विषयावर देशभरातील तसंच परदेशातील शास्त्रज्ञांनी शोधनिबंध सादर केले. यावेळी पॅलिओबेनी या विषयात संशोधन केलेल्या मोजक्या अग्रेसर शास्त्रज्ञांपैकी डॉक्टर बी.ए. वग्याणी, निवृत्त प्राध्यापक, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांचा सत्कार करण्यात आला आणि लखनौ येथील बिरबल सावित्री सहानी फाउंडेशन यांच्याकडून बिरबल सावित्री सहानी शताब्दी रौप्यपदक बहाल करण्यात आलं. 2 वर्षातून एकदाच हा मानाचा बिरबल सावित्री सहानी फाउंडेशनच्या वतीनं हा पुरस्कार देण्यात येतो. यावर्षी हा पुरस्कार मूळ गाव आष्टा असणाऱ्या सांगलीच्या डॉक्टर बी.ए. वग्यानी यांना मिळाला आणि सांगली जिल्ह्याच्या संशोधन क्षेत्रातील शिरपेचात मानाचा आणखी एक तुरा रोवला गेला.